विद्यार्थी मित्रांनो, आज बुद्धीची देवता श्री गणेशाची स्थापना होत आहे आणि या गणेश स्थापनेच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या तासिकेमध्ये आपण शिकणार आहोत न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम म्हणजे न्यूटन्स लॉ ऑफ मोशन. न्यूटनने गत प गतीचा पहिला नियम कसा तयार केला. आता या न्यूटनचा नियम तयार करत असताना त्यांनी बलाचा म्हणजे फोर्सचा विचार केला. संतुलित बल, असंतुलित बल एखाद्या वस्तूवर कसं कार्य करतं याचा त्यांनी विचार केला आणि त्यावरून Newton's first law of motion न्यूटनने तयार केला. त्यासाठी त्याने अनेक प्रयोग केले, परंतु त्या प्रयोगातून एक असं सुंदर उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आलेले आहे की ते म्हणजे आपण जे खेळतो रस्सीखेच, टग ऑफ वॉर. तर टग ऑफ वॉरमधून, वॉर म्हणजे रस्सीखेच या खेळामधून आपल्याला Newton's first law of motion त्या ठिकाणी आहे असं आपल्याला लक्षात येतं. ते कसं, तर रस्सीखेच खेळताना दोन्ही बाजूला मुलं दोरी ओढत असतात आणि जेव्हा बल असंतुलित होतं तेव्हा ते रस्सी एका बाजूला खेचली जाते, एका बाजूला खेचली जाते आणि दुसऱ्या साय बाजूला बाजूचं बल कमी पडतं. असं जेव्हा होतं तेव्हा तिथे असंतुलित बल कार्य करतं असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे एखाद्या वस्तूवर जोपर्यंत बाह्य बल कार्य करत नाही तोपर्यंत त्या वस्तूवर काहीच परिणाम होत नाही, ती आहे त्या पोझिशनमध्ये किंवा स्थितीमध्ये राहते. आता हे झालं रस्सीखेच. हे उदाहरण उदाहरणावरून आपल्याला असं लक्षात येईल की या ठिकाणी बाह्य ब बल कार्य करत आहे, या ठिकाणी संतुलित आणि असंतुलित बलाचा विचार या ठिकाणी केलेला आहे आणि त्याला म्हणता येईल external and external force and balance and imbalance force, unbalance force. तर या गोष्टीचा विचार करून हा फर्स्ट लॉ तयार केलेला आहे. तर या ठिकाणी मी डेफिनेशन ऑलरेडी लिहून ठेवलेलीच आहे. डेफिनेशन याच्यासाठी लिहिली आहे की डेफिनेशनमध्ये किंवा व्याख्येमध्ये कुठलाही बदल करायचा नसतो आणि ती जशीच्या तशी पाठ करायची असते आपल्याला, आणि म्हणून न्यूटन्स फर्स्ट लॉ मी या ठिकाणी लिहून ठेवलेला आहे आणि तो आपल्याला जसाच्या तसा पाठ करायचा आहे. जसाचा तसा पाठ केल्यानंतर डेफिनेशनमध्ये आपल्या मनाने कुठलाही बदल करायचा नसतो. वाटल्यास उदाहरण आपण आपल्या मनाने देऊ शकतो, परंतु डेफिनेशन किंवा व्याख्या आपल्याला तशीच्या तशी लिहायची असते. तर आता फर्स्ट लॉ आपण पाहूया. त्याची व्याख्या किंवा डेफिनेशन अशी आहे मित्रांनो. न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम, जर एखाद्या वस्तूवर कोणतेही बाह्य असंतुलित बल कार्यरत नसेल तर तिच्या विरामावस्थेत किंवा सरळ रेषेतील एक समान गतीमध्ये सातत्य राहते.
एखाद्या वस्तूवर कोणतेही बाह्य असंतुलित बल कार्य करत नसेल तर ती वस्तू जर विरामावस्थेमध्ये असेल तर ती विरामावस्थेतच राहते किंवा ती एक समान गतीमध्ये असेल, सरळ रेषेतील एक समान गतीमध्ये असेल तर ती त्याच गतीमध्ये राहते असं आपल्याला म्हणता येईल. नंतर दुसरा आपल्याला तेच आपल्याला सेमी इंग्रजीच्या मुलांसाठी सांगायचं झालं, an object continues to remain at rest or in a state of uniform motion along a straight line unless an uh, external unbalanced force acts on it. It also called as a law of inertia. म्हणजे एखाद्या वस्तूवर जोपर्यंत कुठलंही बाह्य असंतुलित बल कार्य करत नाही तोपर्यंत त्या अव वस्तूची अवस्था जशी आहे तशीच राहते किंवा ज्या गतीमध्ये असेल त्याच गतीमध्ये ती वस्तू राहते. In it is a first law of motion. It is called as a laws of inertia. Law of इनर्शियाला का म्हटलं आहे? कारण लॉ ऑफ इनर्शिया, इनर्शिया म्हणजे काय? जडत्व किंवा वस्तूची अवस्था. वस्तू ज्या अवस्थेमध्ये आहे त्या अवस्थेमध्ये राहणे म्हणजे इनर्शिया, म्हणजे जडत्व. तर न्यूटन्स फर्स्ट लॉवरून आपल्या असं लक्षात येतं की वस्तूवर कुठलंही असंतुलित बल and unless and until an external force cannot apply, then the object remain its position at it is, म्हणजे जशी आहे तशीच अवस्था त्या वस्तूची राहते, अन्यथा ती बदलत नाही. म्हणजे ती मोशनमध्ये असेल तर ती मोशन तिची चालूच राहणार आहे, गती असेल एक समान गती तिची तशीच राहणार आहे. आणि जर ती रेस्टमध्ये असेल म्हणजे विराम अवस्थेमध्ये असेल, विराम अवस्था म्हणजे काय? एक थांबलेली स्थिती किंवा जशी आहे वस्तू तशीच राहणे, त्याला म्हणतात विरामावस्था. तर त्या विरामावस्थेमध्येच ती राहील जेव्हा कोणतंही बाह्य असंतुलित बल त्याच्यावर कार्य करत नाही. आणि हाच आहे न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम. अनेक उदाहरणांमध्ये आपल्याला न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम दिसतो, परंतु रस्सीखेच हे उदाहरण जरी आपण लक्षात ठेवलं, त्याला टग ऑफ वॉर असे म्हणतात, तरी आपल्याला न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम निश्चितपणे चांगल्या पद्धतीने सांगता येईल. पुन्हा एकदा सांगते, जर एखाद्या वस्तूवर कोणतेही बाह्य असंतुलित बल कार्यरत नसेल तर तिच्या विराम अवस्थेत किंवा सरळ रेषेतील एकसमान गतीमध्ये सातत्य राहते. Newton's first law, an object continues to remain at rest or in a state of uniform motion along a straight line unless and un- until external unbalanced force acts on it. It is also called as a law of inertia. तर निश्चितच तुम्हाला न्यूटन्स फर्स्ट लॉ समजला असेल. वर्ग कोणताही असो मित्रांनो, न्यूटन फर्स्ट लॉ जो आहे तो त तसाच राहणार आहे. तुम्ही कोणत्याही व क्लासमध्ये जरी असाल तरी तुम्हाला न्यूटन फर्स्ट लॉ हाच राहणार आहे, यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. तर डेफिनेशन म्हणजे व्याख्या तुम्हाला पाठ करायची आहे आणि हे रस्सी खेच किंवा टग ऑफ वॉरचं एक उदाहरण जरी तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला न्यूटन्स फर्स्ट लॉ चांगल्या पद्धतीने लिहिता येईल.